नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या आयुष्यातील सर्वात खास व्यक्तीबद्दल. ते म्हणजे माझे बाबा. ते केवळ माझे वडील नाहीत, तर माझा आधार, माझे मार्गदर्शक आणि माझे हिरो आहेत. चला तर मग जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल 10 सुंदर ओळी. माझे बाबा. माझे बाबा हे माझ्या आयुष्यातील खरे हिरो आहेत. माझे बाबा माझे मार्गदर्शक तसेच गुरु आहेत. ते आम्हा सर्वांसाठी खूप मेहनत करतात. बाबा मला शिकवतात की आयुष्य कसे प्रामाणिकपणे जगावे. ते नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. मी जेव्हा दुःखी असते तेव्हा बाबा मला धीर देतात. माझे बाबा खूप शांत, समजूतदार आणि प्रेमळ आहेत. त्यांचं प्रत्येक काम आमच्यासाठीच असतं. ते नेहमी मला चांगला माणूस व्हायला शिकवतात. जेव्हा मी चुकते तेव्हा बाबा मला रागवण्याऐवजी समजून घेतात आणि समजावून सांगतात. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.